नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळे सण झाले, लक्ष्मीपूजन झालं, भाऊबीज झालं, पाडवा झालं, आता राहिलं होतं फक्त तुळशीचं लग्न. म्हणून मी निघाले शांतीबन वृद्धाश्रमात वारजे इथे, कारण दिवसभराची धावपळ तर सगळ्यांची चालूच असते. घरनं निघताना साड्या वगैरे सगळं घेतलं होतं. म्हटलं तिथे गेल्यावर मी पहिल्यांदाच तुळशी मातेला ड्रेप केलं. मी म्हटलं येते की नाही साडी घालायला. आमच्या सिस्टरांनी तोपर्यंत सुंदर अशी रांगोळी त्यांच्या कृतीतून सादर केली होती आणि रांगोळी तीही काढली होती तुळशी वृंदावनाची आणि खूप छान काढली होती तीसुद्धा. मॅडम तुमचं पाहूनच मी रांगोळी काढायला शिकले, तर मला खूप आनंद वाटला की आपल्याकडनं कोणीतरी शिकतं आहे, म्हणजे तो आनंद खूप छान वाटतो ऐकायला. आणि अशा प्रकारे घरनं नवीन कोरी साडी आणली होती तुळशी मातेसाठी आणि ती मला एक स्टँड मिळालं. त्या स्टँडमुळे मला ती साडी खूप छानपैकी ड्रेप करता आली. घरी काही नवीन ओढण्या होत्या, दुपट्टा होता, अशा सगळ्या वस्तू गोळा करून तुळशी मातेला मी वाहिल्या आणि छान साडी अशी ड्रेप केली. आमच्या स्टाफने सुद्धा मदत केली. त्यानंतर तिथे पूजेचं सामान ऑलरेडी आमचे करता करविते आमचे संतोष सर त्यांनी सगळं काही आणून ठेवलं होतं. फक्त त्यांना फोन केला, ब्राह्मण, बाकी जी काही सामुग्री लागते सगळी आणली होती. अशी माणसं भेटायला खरं नशीब लागतं, कारण अशी लोकं भेटणं अवघड आहे. आणि त्यांनी सगळ्या गोष्टी अगदी छानपैकी आणून ठेवलं होतं, त्यामुळे मला धावपळ करावी लागली नाही. फक्त मी घरचं मटेरियल घेतलं आणि तिथे पोहोचले. आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून साडी ड्रेप करायला मलाही थोडीफार मदत केली. अगदी घरातल्या सप्लिमेंटपासनं मी सगळं आणलं होतं, कारण तुळशी मातेला वेणी पण मला सुंदर घालून सजवायचं होतं. त्याच्यामध्ये कानातले झुमके, गळ्यातलं मंगळसूत्र, नथ, अशा सगळ्या गोष्टी, कंबरपट्टा, ह्या गोष्टी सगळ्या तुळशी मातेला सजवल्या आणि सगळ्यांनी खूप सारी मदतसुद्धा मला केली. आणि हे श्रेय फक्त माझं एकटीचं नाही, तर सगळ्यांचं मिळून आहे, कारण कोणतंही काम एकट्याने नाही होत. आणि ब्राह्मण काका लगेचच आले. ब्राह्मण काका आल्यानंतर लगेचच दोन सेकंदात पूजेला सुरुवात केली आम्ही आणि खूप छान विवाह सोहळा पार पाडला. कारण ब्राह्मण काकांची पूजा म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात आवरणारी, कारण ऑलरेडी ते सहा पूजा करून आले, ते तुमच्या इथली सातवी पूजा. आल्या आल्या मला त्यांनी तेच सांगितलं. ठीक आहे, विवाह सोहळा म्हणजे हा काही आपल्या मोठ्या माणसांचा नसतो, तुळशी विवाह तर पटकन होऊन जातो. अशा प्रकारे तयारी करून सरांनी हार, गजरे आणि काही सगळं सामुग्री आणून ठेवली होती, त्यामुळे खूप धावपळ करावी नाही लागली. आमच्या ह्या माने मावशी त्यांनीसुद्धा सगळ्या पंता पेटवून आणल्या. अशा प्रकारे आमची सगळी तयारी होऊन ब्राह्मण काकांना खूप काही वेळ थांबावं लागलं नाही, कारण आमची ऑलरेडी सगळी तयारी झाली होती, त्यामुळे खूप काही त्रास झाला नाही. खरं तर तुळशी विवाह का करतात बऱ्याच जणांना प्रश्नही असेल किंवा काहींना किंबहुना माहितीसुद्धा असेल. हिंदू परंपरेप्रमाणे तुळशी विवाह म्हणजे तुळशी तुलसी देवी आणि श्री विष्णू किंवा शाळीग्राम यांचा विवाह. हा विवाह कार्तिक शुद्ध एकादशी, देव उठणी एकादशी या दिवशी साजरा केला जातो.
या दिवसानंतर देव झोपेतून उठतात आणि पुन्हा शुभ कार्याची सुरुवात होते, जसे की लग्न, मुंज आणि गृहप्रवेश. तुळशी विवाहाचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व म्हणजे तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. शाळीग्राम भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. तुळशी विवाह केल्याने घरात सौभाग्य, आनंद, समृद्ध येतो आणि विश्वास तुळशी विवाह केल्याने सौभाग्य, आनंद, समृद्धी तर मिळतेच.
हा, पाणी आणि पळी घ्या बरं मध्ये.
ज्यांना प्रत्यक्ष विवाह करता येत नाही त्यांनी तुळशी विवाह केल्यास त्यांच्या पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतं, असंही शास्त्रात सांगितले आहे. अशा प्रकारे ब्राह्मण काका आल्यानंतर सगळ्यांनी अक्षदा टाकण्याची तयारी केली आणि सगळ्या आजी आजोबा फार आनंदी होते, कारण असा सोहळा वर्षातनं एकदाच आपल्याला पाहायला मिळतो. विवाह तर आपण प्रत्येकाच्या विवाहात जातो, पण आपल्या आश्रमातील आजी आजोबांना एवढ्या लांब जाणं तर शक्य नसतं. त्यामुळे तुळशी विवाहामध्येच आनंद त्यांनी सामावून घेतला आणि खूप छान वाटलं. एक पॉझिटिव्ह वाईब्स तिथे निर्माण झाले आणि एनर्जी आली. आणि ज्यांना प्रत्यक्ष विवाह करता येत नाही त्यांनी तुळशी विवाह केल्यास त्यांच्या पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतं, असंही शास्त्रात सांगितलं आहे बरं का. त्यामुळेच हे तुळशी विवाह करण्याचं आयोजन मीच केलं होतं. हा सण स्त्रियांमध्ये विशेष उत्साहाने साजरा केला जातो. तुळशीला नववधूसारखं सजवलं जातं, मातीचा मांडव केला जातो आणि सर्वजण मंगलाष्टका म्हणतात. पण आता मातीचा मांडव करायला आपल्याकडे माती तर नाही, सगळीकडे झाले फ्लोरिंग, फरशा. तर अशा प्रकारे तिथे वृद्धाश्रमामध्ये सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीने तुळशी विवाह पार पडला. आणि प्रसाद असा आम्ही खूप ड्रायफ्रूट्स आणि शिरा असं ठेवलं होतं. स्वामींना आणि तुळशी मातेला नैवेद्य दाखवून सगळ्यांना प्रसादसुद्धा वाटला. खरोखर वृद्धाश्रमात तुळशी विवाह साजरा केल्याने ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा सणांचा आनंद अनुभवायला मिळतो. म्हणून मी प्रत्येक सण माझ्या फॅमिलीपेक्षा तिथे करत असते, कारण त्यांना तो आनंद मला मिळवून द्यायचा असतो. पारंपरिक विधी, मंगलाष्टका, आरती, प्रसाद यात सहभागी होऊन घरच्यासारख्या भावनिक धार्मिक अनुभव मिळतो. या माध्यमातून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, मनात समाधान निर्माण होतं. हाच हेच खरं पुण्य सोहळा ठरतो. असंही कुठेतरी वाटतं की आपल्या हातून काहीतरी पुण्य घडतंय आणि नेहमीच घडतं. अशा प्रकारे शांतीबन वृद्धाश्रमात विवाह सोहळा पार पडला, तोही आनंदाने, एकोप्याने आणि उत्साहाने. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि इंस्टाग्राम पेजला आमच्या फॉलो करा.